नमस्कार, श्री स्पेशल रेसिपीजमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. रेसिपी पाहून तुम्हाला तर समजलंच असेल की आज आपण काय पाहणार आहोत. तर आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे अगदी परफेक्ट असा मार्केटसारखा खमंग ढोकळा. यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे आणि त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा ढोकळा देखील अगदी परफेक्ट मार्केटसारखाच तयार होईल. चला तर मग वेळ न घालवता आजच्या या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये मी 2 टेबलस्पून साखर ॲड करून घेते आहे. तर ही साखर मी ॲड करताना मेजरमेंट स्पूनचा वापर केलेला आहे. यानंतर आता यामध्ये मी 1/4 टेबलस्पून सायकॅट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबूसत्व ॲड करून घेते आहे. तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज अवेलेबल असेल. त्यानंतर यामध्ये मी अर्धा टेबलस्पून मीठ ॲड करून घेतलेलं आहे. याचबरोबर इथे मी 1 टेबलस्पून तेल ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये ॲड करून घेऊयात अर्धा कप पाणी आणि हे आपण व्यवस्थित असं लिंबूसत्व आणि साखर यामध्ये विरघळेपर्यंत छान असं मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये ते अजिबात राहिलं नाही पाहिजे. तर इथे जे आपलं मिश्रण होतं ते रेडी झालं आहे, तर ते साईडला ठेवून देऊयात. आणि इथे मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. म्हणजेच इथे मी प्रमाणानुसार सांगायचं म्हटलं तर इथे मी 250 ग्रॅम जे आहे ते बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे मी एका चाळणीच्या साहाय्याने आता संपूर्ण चाळून घेते आहे. पीठ चाळून झालेलं आहे आणि आपण जे मिश्रण तयार केलं होतं तर ते सर्व या बेसन पिठामध्ये आपण ॲड करून घेऊयात आणि ह्याचा आपल्याला छान असा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये जर तुम्हाला असं वाटलं की हे मिश्रण जे आहे ते थोडंसं घट्ट आहे तर यामध्ये तुम्ही पाणी ॲड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण जे आहे ते आपलं रेडी झालेलं आहे. तर आता अशा पद्धतीची यामध्ये कन्सिस्टन्सी लागते. तर हे आता आपण साधारण 10 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात. तर यावरती मी आता एक झाकण ठेवून हे 10 मिनिटासाठी साईडला ठेवून देते. तर आता आपण एक टीन तयार करून घेऊयात ज्यामध्ये आपण ढोकळा सेट करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी केकचा टीन घेतलेला आहे आणि याला मी सर्व बाजूने तेल लावून घेते आहे. याचबरोबर 10 मिनिटं झाली आहेत आणि आपलं पीठ देखील छान असं सेट झालं आहे. तर आता या पिठामध्ये किंवा या मिश्रणामध्ये आता आपण अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा ॲड करून घेणार आहोत. आणि हा टाकल्याच्या नंतर आपल्याला हे साधारण 3 ते 4 मिनिटं अगदी फास्ट असं सतत हलवत राहायचं आहे. आणि टाकल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आपलं जे हे मिश्रण होतं किंवा जे बॅटर होतं ते छान असं फ्लफी किंवा मस्त असं फुगलेलं आहे. तर आता वेळ न घालवता हे सर्व जे मिश्रण आहे हे आपण टीनमध्ये काढून घेऊयात. लक्षात ठेवा, सोडा टाकल्याच्या नंतर याला अजिबात न थांबता हे फास्ट प्रोसेस करून हे आपल्याला लगेच टीनमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. हे सतत हलवत राहायची गरज नाही आहे, साधारण 2 ते 3 मिनिटभरच हे हलवावं लागतं. तर आता सर्व जे बॅटर होतं ते मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर याला आता साधारण 4 ते 5 वेळा मी टॅप करून घेते, म्हणजेच यामध्ये जे काही एअर बबल्स असतील किंवा हवा असेल तर ती निघून जाईल. तर आता हे होईपर्यंत मी गॅसवर एक कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये मी स्टँड ठेवलं होतं आणि भांडं काळा होऊ नये यासाठी मी यामध्ये लिंबाच्या फोडी ठेवल्या होत्या. तर आता यामध्ये केकचा टीन आपण साधारण 20 ते 25 मिनिटाकरता मीडियम फ्लेमवर हा ढोकळा शिजवून घेणार आहोत. तर इथे 20 ते 25 मिनिटं झाली आहेत आणि झाकण काढून इथे मी एका टूथपिकच्या सहाय्याने चेक करते, तर टूथपिक जी आहे ती क्लीन निघाली. तर हा ढोकळा आपण 10 ते 15 मिनिटं छान असा थंड करून घेऊयात. तर 10 ते 15 मिनिटं जी आहेत ती झालेली आहेत आणि हा आता आपण एका चाकूच्या सहाय्याने याची साईड जी आहे ती मोकळी करून घेऊयात आणि हा एका ताटलीमध्ये काढून घेऊयात. तर यासाठी मी एक डिश घेतलेली आहे आणि यावरती मी हा टॅप करून घेऊन काढून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हा अतिशय सहजसहजी निघलेला आहे, कारण आपला ढोकळा जो आहे तो परफेक्ट असा इथे रेडी झाला आहे. तुम्ही पाहू शकता याला मस्त अशी जाळी देखील आलेली आहे, अगदी मार्केटमध्ये जसा मिळतो त्याच पद्धतीने हा इथे झालेला आहे. अतिशय मस्त असा स्पॉन्जी देखील झालेला आहे. चला तर मग आता हा आपण कट करून घेऊयात. तर एका चाकूच्या सहाय्याने मी याचे काप करून घेणार आहे. तर आता इथे मी एका चाकूच्या सहाय्याने याचे काप करून घेते आहे. तर तुम्ही अंदाज लावू शकता की आपला ढोकळा जो आहे तो किती मस्त असा रेडी झाला आहे, कारण हा अगदी मऊपणे किंवा अगदी सॉफ्टली शिजल्या गेलेला असल्यामुळे अतिशय छान असे याचे काप देखील होत आहेत. तर आता सर्व ढोकळा जो आहे तो कट करून झाला आहे आणि तुम्ही पाहू शकता आतल्या बाजूने देखील याला मस्त अशी जाळी आलेली आहे. अगदी परफेक्ट असा हा रेडी झाला आहे आणि हाताने प्रेस केल्याच्या नंतर देखील हा परत एकदा फुगल्या जातोय, म्हणजेच आपला ढोकळा जो आहे तो इथे परफेक्ट बेक झालेला आहे. तर आता इथे गॅसवर मी एक छोटी कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये मी 2 चमचे तेल ॲड करून घेतले. यामध्ये मी आता एक बारीक चिरलेली उभी चिरून घेतलेली मिरची ॲड केली आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी ॲड करून घेतलेली आहे. याचबरोबर इथे मी 1 चमचा हवरी ॲड करून घेते आहे. हवरीमुळे आपल्या ढोकळ्याला मस्त अशी अजून जास्त छान टेस्ट येईल. याचबरोबर इथे मी 2 चिमूटभर हिंग ॲड केले, पाव चमचा मीठ आणि याचबरोबर आता आपण यामध्ये 2 चमचे साखर ॲड करून घेऊयात.
तर इथे तुम्हाला 4 ते 5 कढीपत्त्याची पानं ॲड करून घ्यायची आहे. माझ्याकडून चुकून तो व्हिडिओ स्किप झाला. त्यानंतर यामध्ये इथे मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि जसं मी सांगितलं होतं की यामध्ये तुम्हाला कढीपत्त्याची जी पानं आहेत ती ॲड करून घ्यायची आहे. याला आपण आता एक उकळी येऊन देणार आहोत. फोडणी जितकी जास्त स्ट्रॉंग होईल किंवा जितकी जास्त परफेक्ट अशी कुक होईल तसाच आपला ढोकळा देखील छान असा टेस्टी लागतो. त्यासाठी फोडणी जी आहे ही अगदी व्यवस्थित अशी बनवून घ्यायची. तर आपली फोडणी जी आहे ती रेडी झाली आहे. तर गॅस बंद करून घेऊयात. ही फोडणी साधारण कोमट झाल्याच्या नंतरच आपल्याला ढोकळ्यावरती ॲड करून घ्यायची आहे. तर मी सर्व फोडणी जी आहे ती व्यवस्थित संपूर्ण ढोकळ्याला लागली जाईल या पद्धतीने यावरती चमच्याच्या सहाय्याने टाकून घेते आहे, कारण आपण जे यामध्ये पाणी टाकलं होतं ते संपूर्ण ढोकळ्याला अगदी व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. यामुळे आपला जो ढोकळा आहे तो कोरडा राहणार नाही, तो अगदी मॉइस्ट असा होईल. त्यामुळे सर्व ढोकळ्याला व्यवस्थितपणे पाणी लागलं गेलं पाहिजे. तर सर्व फोडणी जी आहे ती यावरती मी आता ओतून घेणार आहे. तर सर्व फोडणी ओतून झालेली आहे आणि यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊयात. याचबरोबर इथे मी खोबरं किसून घेतलं होतं. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असल्यास तुम्ही टाकू शकता, नाही जरी टाकलं तरी देखील चालेल. तर आता यावरती मी बारीक किसून घेतलेलं खोबरं ॲड करून घेतलेलं आहे आणि आपला ढोकळा जो आहे तो इथे रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त असं दिसत आहे. तर हा आता तुम्ही सर्व करू शकता. चला तर मग एका डिशमध्ये हा ढोकळा जो आहे तो काढून घेऊयात. तर इथे मी एका डिशमध्ये ढोकळा जो आहे तो काढून घेतलाय. तुम्ही पाहू शकता ढोकळा जो आहे तो पूर्णपणे व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. छान अशी याला जाळी देखील आलेली आहे. मी ज्या तुम्हाला टिप्स सांगितल्या होत्या त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा ढोकळा देखील अगदी असाच परफेक्ट असा तयार होईल आणि तो स्पॉन्जी देखील नक्कीच बनेल. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. याचबरोबर Shree Special Recipes या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.